नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायची याबद्दल उभे केलेले सर्व माझे बावनच्या बावन दोन्ही बाजूला बसलेले माझे उमेदवार, तसंच प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो थोडा उशीर झाला त्याबद्दल सुरुवातीलाच मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय, सगळ्यांना सांगतोय की बाबांनो, दोन हजार बावीसला निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, दोन हजार सतराला झालेल्या होत्या, पण करोनामुळं, त्याच्यानंतर आरक्षणामुळं, त्याच्यानंतर हायकोर्टात मॅटर गेल्या, नंतर सुप्रीम कोर्टात गेल्या, त्यामुळं चार वर्ष निवडणुका झाल्या नाही. साहजिकच प्रशासकाच्या हातामध्ये सूत्र गेली. काही ठिकाणी प्रशासकांनी चांगलं काम केलं, काही बाबतीमध्ये प्रशासकाला एवढा मोठा त्या नगरपालिकेचा आवाका, महानगरपालिकेचा आवाका, नगरपंचायतीचा आवाका झेपला नाही, त्याच्यामुळे काही शहरामध्ये बकालपणा आला आणि लोकांनी निवडून गेलेले प्रतिनिधी गेल्यानंतर ज्या पद्धतीनं लोकांच्या प्रश्नाची जाण असणारे माझे नगरसेवक, नगरसेविका किंवा नगराध्यक्ष तिथं जातात, त्यावेळेस लोकांचे प्रश्न सुटण्याच्या करता मदत होते. मी सगळीकडे फिरतोय, आज बीडमध्ये जरा सुरुवातीलाच आलोय, समारोपाच्याही सभेच्या निमित्तानं येणार आहे. त्याचं कारण मला ह्या बीडचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. महायुतीचं सरकार राज्यामध्ये, केंद्राच्या निवडणुकीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हातात देशाची सूत्र दिली गेली, राज्याची सूत्र आमच्या तिघांच्या हातामध्ये दिली गेली. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. माझ्या शहरामध्ये आणि गाव पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे, ह्याच्यातच कार्यकर्ता तयार होतो, ह्याच्यातच उद्याचा आमदार, खासदार, मंत्री, राज्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री बनतो. त्याकरता खूप वर्ष वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्रामध्ये थांबावं लागलं, तसं बीडमध्ये देखील थांबावं लागलं. आम्ही काम करत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेंनी पुढे जाण्याचं काम करतो. त्यांनी जो आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे त्या आदर्शाप्रमाणे आम्ही पुढे जातोय.
हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराजांनी करून रयतेचं राज्य निर्माण केलं, त्यावेळेस अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन महाराजांनी राज्य स्थापन केलं. आपलं बीड शहर पण अनेक जाती धर्माचं शहर आहे. इथं माझे मुस्लिम बांधव आहेत, इथं माझे मागासवर्गीय बांधव आहेत, इथं माझे ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर आहे, इथं सर्वसाधारण समाज आहे, भटका समाज आहे. अनेक जाती धर्माचे लोक वर्षानुवर्ष इथं राहतात. परंतु मित्रांनो, ज्या प्रकारे बीड शहराचा जिल्ह्याचं ठिकाण आहे, बीड शहर जिल्ह्याचं ठिकाण असताना अनेक वर्ष एका घराण्याची मक्तेदारी इथं होती आणि त्यांच्यापैकीच कुणी ना कुणी नगराध्यक्ष व्हायचं किंवा ते सांगतील तो नगराध्यक्ष व्हायचा. ठीक आहे, असं अनेक शहरात होतं. बारामतीमध्ये देखील गेले अनेक वर्ष मी म्हणेल तो नगराध्यक्ष होतो. मध्ये मी आठ ह्या निवडणुकीमध्ये बिनविरोध जागा आमच्या नगर सेवकाच्या निवडून आलेल्या. वातावरण चांगलं आहे, पण कशामुळे आहे? कारण बारामती तालुक्याचा, बारामती शहराचा विकास आम्ही केलेला आहे, तिथले प्रश्न सोडवलेले आहेत. तिथल्या व्यापाऱ्यांना फोन करून विचारा, तिथं सुविधा कशा आहेत, तिथं वागणूक कशी मिळते, तिथं गुंडगिरी चालते का, तिथं दहशत कुणाची खपवून घेतली जाते का, तिथं वेडेवाकडे प्रकार खपवून घेतले जातात का, तिथली कायदा सुव्यवस्था कशी आहे, तिथं पाणी रोजच्या रोज मिळतं की नाही, तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेज झालं की नाही, तिथं उद्यानं केलीत की नाही, तिथं क्रीडांगणं केलीत की नाही, तिथं नाना नानी पार्क केलं की नाही, मुलांना खेळायला वेगवेगळ्या प्रकारची खेळणी बसवलीत का, लोकांना सकाळी चालायला चांगल्या प्रकारच्या सुविधा दिल्यात का, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तिथं केलेल्या आहेत. परंतु मला मी ज्यावेळेस ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो त्यावेळेस आल्यानंतर मी बघितलं, अरे अरे रे, काय खड्डे, काय रस्ते, काय अवस्था. तुम्ही असल्या लोकांच्या हातात कशी सूत्र देता, चांगल्यांच्या हातात का देत नाही? तुमच्या इथं मी सहज कार्यकर्त्यांना विचारलं, काही चांगल्या प्रकारचं उद्यान केलंय का? ते म्हणले आमच्या नदीमध्ये चमन केलंय, चमन, आणि तिथं गांजा उडत बसतात. म्हणले काय कपाळ जिजा आयला यांच्या ही अवस्था. अरे माझ्या इथं नदी येऊन बघा, करा नदी. आचार्य अत्रेंनी करेच्या काठावर जे पुस्तक लिहिलंय ते वाचा, ते करा नदी बघा, तिथली स्वच्छता बघा, तिथली झाडं बघा. इथं अजून अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, जिल्ह्याचं ठिकाण. इथं लाईटच्या तारा वरनं माझ्या इथनं जमिनीतनं अंडरग्राऊंड केबल टाकल्यात, जाऊन बघा.
मी खोटं नाही सांगत. अरे बीडकरांनो, आता तुम्हाला राग येऊ द्यात. मी आता चांगल्या पद्धतीनं तुम्हाला श्रीमती पारवे प्रेमलता दादासाहेब ह्या सेवानिवृत्त नायब तहसीलदार आहेत, त्यांनी नायब तहसीलदार म्हणून काम केलंय. प्रशासन कसं चालवायचं त्यांना माहिती आहे. ती आपली लाडकी बहीण आहे. बाकीच्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, काही माझी पुरुष मंडळी इथं बसली, तिथे लाडक्या माझ्या बहिणी आहेत. हे बांधव तुमचा कारभार चांगला करतील. त्रेपन्न लोक आहेत. उद्याच्याला काम नाही चांगलं केलं तर महिन्याला मी आढावा बैठक घेईल. कोण चुकत असेल तर त्याला समजावून सांगेल की बाबा का चुकतोय, तुझ्यावर जबाबदारी आहे त्या प्रभागाची, त्या वॉर्डाची. स्वच्छता झाली पाहिजे, रोजच्या रोज शहर झाडलं पाहिजे. अरे बीड शहर रोजच्या रोज झाडलंही जात नाही. मी आता विचारलं पाणी कधी येते, म्हणले दादा आठ दहा दिवसांनी पाणी येते. अरे पट्टे, पंधरा दिवसाला पाणी, आणि असल्या लोकांच्या पाठीशी तुम्ही उभं राहता. ते इतके दिवस आमच्यात होते. मला विचारलं मग की बाबा ते एबी फॉर्म पाठवा. म्हणलं कशाला? म्हणले त्रेपन्न लोक उभे करायचे, सगळे माझ्याकडे पाठवा. म्हणलं काय तुझ्या काकाच्या घरचं आहे काय, सगळे माझ्याकडे पाठवा, तू काय मालक झाला का म्हणलं का पक्षाचा? त्याच्यामध्ये सगळे बसतील कार्यकर्ते, माझे मुस्लिम बांधव बसतील, माझ्या लाडक्या बहिणी बसतील, माझे तरुण तरुणी बसतील, माझे वडीलधारी बसतील, आणि ते सगळे ठरवतील ना. अशी एकट्याची मक्तेदारी नसते बाबांनो. मी पण माझ्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, पण तरी उमेदवार ठरवताना खासदारकीचे, आमदारकीचे, नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे आपण चार लोकांना विचारतो. ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही त्यांना विचारतो, बाबा ह्याचं बॅकग्राऊंड कसं आहे. शंका आली तर पोलिसांच्याकडनं रिपोर्ट घेतो, बाबा ह्याचा रिपोर्ट कसा आहे ती सांग. नाहीतर लोक म्हणायचे काय तोंड वर करून बोलतोय आणि कसले दिलेत उमेदवार. लोकांनी पण त्या उमेदवारांच्या बद्दल एक चांगल्या प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. आज इथं अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही, इथं जॉगिंग पार्क नाही. मला मगाशी आमच्या भगिनी ज्योतिताई सांगत होते की दादा इथं कधी महिला देखील नगराध्यक्ष झाल्या, परंतु महिलांना जाण्याच्या करता जर शहरात आल्या तर सार्वजनिक स्वच्छतागृह नाहीये, कुठं बसावं, काय करावं त्यांनी. आज महिलाही मोठ्या प्रमाणावर पुढे येतात. आज माझ्या पन्नास टक्के महिला म्हणजे त्रेपन्न जे निवडून जाणार आहेत त्या त्रेपन्न मध्ये जवळपास सत्तावीस अठ्ठावीस महिला जाणार आहेत.
त्यांचाही तेवढाच अधिकार आहे, त्यांनाही मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे. त्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांना आम्ही समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त करून देतोय. इथं मात्र काहीच नाही. इथली कामं किती घाणेरडी आहेत, दर्जेदार कामं झालीत. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केलाय, पाऊस आला की तिथं पाणी साठतंय. हे असले तुम्ही युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, मौलाना आझाद हे महान विभूती जे होऊन गेले, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवणार की नाही? अण्णाभाऊ साठेंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवणार की नाही? राजमाता जिजाऊ आहेत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत, रमाई माता आहेत, यांचा आदर्श ठेवा ना. परंतु काही असलं इथं चालत नाही. इथं मात्र वेगळंच राजकारण, सगळं भ्रष्टाचारांनी पोखरलेलं आहे. जाऊ तिथं खाऊ, ही इथला धंदा. कसा रस्ता तुमचा चांगला होणार रे बाबांनो? कसं तुमच्या डिवायडर मध्ये झाडं लागणार? आम्ही त्या पिंपरी चिंचवडचा कसा चेहरा मोहरा बदललाय. मी पहिल्यांदा तिथं केलंय, करून दाखवलंय, बारामतीमध्ये करून दाखवलंय. तेव्हा बीडकरांना आव्हान करायला आलोय, बीडकरांनो तुम्ही मी उभ्या केलेल्या ह्या त्रेपन्न उमेदवारांना निवडून द्या. मी तुमच्या बीडचा मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये जे काही वज वाटोळं केलंय ते मी टप्प्याटप्प्यामध्ये बदलून देईन. माझा हा दावा नाही, मी जादूच्या कांडीसारखा एका दिवसात बदलीन. मी बदलीन, टप्प्याटप्प्याने बदलीन. काही बाबतीत वेळ लागेल. तुम्ही पहा, तुम्ही मला त्या बाबतीमध्ये पालकमंत्री म्हणून संधी दिली, इतके वर्ष इथं लोकांनी संधी दिली. काय तुमचं नाट्यगृहाची अवस्था? नाट्यगृहामध्ये खुर्ची तिथं धड आहे का? तिथं बसायला जागा आहे का? नाटक बघायचं म्हटलं तर काय बघायला लागेल? त्याला आता साडेआठ कोटी रुपयाचा निधी दिला का? तर माझ्या बीडकरांना चांगल्या प्रकारचे कार्यक्रम घेता आले पाहिजे, नाटक तिथं बघता आले पाहिजे. आम्ही कंकालेश्वर मंदिराच्या करता निधी दिला. एवढा त्या कंकालेश्वर मंदिराला एक वेगळ्या प्रकारचा इतिहास आहे. आठशे वर्षापूर्वीचं मंदिर इथल्या पुढाऱ्यांना लक्ष देता आलं नाही, त्यांचं काम नव्हतं, त्यांची जबाबदारी नव्हती. का नाही केलं? कुणी थांबवलं?
त्याच्यामुळं पर्यटन वाढलं असतं, माझ्या बीडमधल्या लोकांना रोजगार मिळाला असता, वेगवेगळी दुकानं थाटता आली असती. परंतु तिथंही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी काही मदत केलेली नाहीये. मित्रांनो, नुसतं एवढंच नाही, एकंदरीतच ह्या बीडमध्ये काम करत असताना मी पाहिलंय की एकंदरीत इथं लोकांच्या मध्ये एकमेकाला फूट पाडून लढवायचं आणि यांनी मजा बघायची, असं नाही चालत. जातीय सलोखा ठेवून सर्वांगीण विकास करायचा असतो, नुसता विकास करायचा नसतो. प्रत्येक घटकाला वाटलं पाहिजे की खरोखरीच हे बोलतात तसं आमचाही विचार करताय, आमच्याही कच्च्या बच्चांचा विचार करताय. तशा पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. मित्रांनो, तुम्ही मला सांगा, तुम्ही मला पालकमंत्री केल्यानंतर मी सी ट्रिपल I T एक महत्वाकांक्षी दोनशे कोटी रुपयाचा प्रकल्प हा इथं माझ्या बीडमध्ये आणलाय. त्याचं काम त्या ठिकाणी सुरू होत आहे. दरवर्षी सात हजार कुशल कामगार आपण बीडमधनं तयार करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये त्यांना कुठं ना कुठं रोजगार मिळणार आहे, त्यांच्या हाताला काम मिळणार आहे, कारण ते कुशल कामगार आहेत. अकुशल कामगारांना काम मिळत नाही, म्हणून आम्ही कुशल कामगार करणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते सी ट्रिपल I T आम्ही करतोय. आता आपल्या गडचिरोलीला केलेलं आहे, माझ्या पुण्यात काम चाललंय, आमच्या रत्नागिरीला काम चाललंय, ठाण्याला काम चाललंय, त्याच्यामध्ये नांदेडला मंजूर केलंय, संभाजीनगरला मंजूर केलंय, बीडला मंजूर केलंय. हे केलं पाहिजे. नुसती भाषणं करून किंवा पद घेऊन चालत नाही. लोकांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालून लोकांच्या अडचणी सोडवण्याच्या करता सत्तेचा वापर केला पाहिजे. सत्ता येत असते, सत्ता जात असते. ताम्रपट घेऊन कुणी जन्माला आलेलं नाहीये. आम्हाला माहिती आहे कधी ना कधी आम्हालाही तिथपासून बाजूला जाणार जावं लागणार आहे. परंतु जोपर्यंत आम्ही आहोत, तिथं बसलोय, तोपर्यंत आम्ही लोकांचे प्रश्न सोडवणार. सकाळी सहाला उठून आम्ही काम करतोय. इथं कोण सकाळी उठतं, कोण काम करतं? मी तिथं वेगवेगळ्या क्रीडांगणावर लोक खेळत असतात, फिरत असतात, त्यांना विचारलं काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. मित्रांनो, इतके दिवस किती वर्ष इथल्या पुढाऱ्यांनी सांगितलं, किती खासदार होऊन गेले, मला खासदार करा, मी रेल्वे चालू करणार. एकाने तरी केली.
आम्ही पालकमंत्री झाल्यानंतर तुमची बीड टू अहिल्यानगर रेल्वे सुरू केली, केली की नाही? आता परळीपर्यंत न्यायची, त्याच्यानंतर पुण्यापर्यंत न्यायची आणि नंतर मुंबई दाखवायची बीडकरांना तिथपर्यंत. कारण सगळ्यात स्वस्त प्रवास हा रेल्वेचा आहे. माझ्या गोरगरिबांना तिथं जाता येता आलं पाहिजे. त्याच्यातनं ज्यांच्यात कर्तृत्व आहे, ज्याच्यातनं एक चांगलं काम करायची जिद्द आहे, त्याला देखील देशाची आर्थिक राजधानी मुंबई तिथं जाऊन त्याला तिथं स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे. आज किती वर्ष आम्ही दुसऱ्याच्या कारखान्यावर जाऊन ऊस तोडायचा. इथल्या पुढाऱ्यांना वाटलं नाही, अरे आपण इथलं पुढारपण करतोय आणि आपली लोक जाऊन सहा सहा महिने दुसऱ्याच्या ठिकाणी जातायत आणि तिथं ऊस तोडतायत. काय त्या मुलांनी शिकावं, कुठल्या शाळेत जावं? त्यांच्याकरता आता मी हॉस्टेल बांधतोय. का तर त्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. त्यांचा हक्क आहे, त्यांचा अधिकार आहे. त्या पद्धतीनं आपण पुढे जातोय. मित्रांनो, कंकाळेश्वर मंदिराच्या परिसराचा जीर्णोद्धार आपण करतोय. तिथं पर्यटन वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. अनेक वर्ष रेल्वेचं जे स्वप्न होतं ते आपण पूर्ण केलेलं आहे. ती आता आपण इलेक्ट्रिक रेल्वे करणार आहे, कारण फास्ट गेली पाहिजे. लोकांना आता वेळेचं महत्व कळलेलं आहे. उगीच एखाद्या ठिकाणी तीन तास चार तास लागणार असतील तर ते दोन तासात गेलं पाहिजे. हे काम आपल्याला तिथं करायचं, ते आम्ही हातात घेतलेलं आहे. बीडमध्ये क्रीडा मैदान काय इथल्या पुढाऱ्यांनी केलं? ज्यांच्या हातात नगरपालिका पंचवीस तीस वर्ष होती, काय केलं? का नाही आमच्या इथं क्रीडांगण केलं? मुलांनी कुठं खेळावं, कुठं जावं? आता आम्ही त्याला पंचवीस कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे आणि क्रीडा क्षेत्रात अनेक नव्या संधी उभ्या राहतील अशा पद्धतीनं माझ्या बीडच्या मुला मुलींच्या करता आम्ही व्यवस्था करतोय. रस्त्याची कामं आता सुरू केलेली आहेत. काही काही तर सांगतात आम्हीच मंजूर केली. अरे कुठनं तू मंजूर केली आणि तुझ्या हातात काय होतं? देवळात वाजवायची घंटा होती का? उगीच काहीतरी सांगावं. मी पालकमंत्री, आम्ही सगळेजण विजयसिंह पंडित असतील, धनंजय मुंडे असतील, त्याच्या संदर्भातले प्रकाश सोळंके असतील, त्या ठिकाणी मुंदडा असतील किंवा सुरेश धस असतील, आम्ही सगळेजण बसतोय आणि तिथं निर्णय घेतोय. अध्यक्ष म्हणून मला तो अधिकार आहे. त्या प्रकारे अनेक भागामध्ये निधी देण्याचं काम आम्ही करतोय. उपकार करत नाही, ती आमची जबाबदारी आहे. ह्याच्या आधी कामं झाली, निम्मा अर्धा पैसा कुठं जायचा कळायचाच नाही.
कामाचा दर्जा कसा आहे बघा ना. अहो, इथनं एवढा महत्वाचा रस्ता जातो, त्या रस्त्याला जोडण्याच्या करता चार पदरी कुठं रस्ता आहे का? झाडं कुठं दिसतायत का? मधी मी पस्तीस लाख झाडं एक दिवस लावून घेतली. आपल्याला मोठ्या प्रमाणावर झाडं लावायची. कधी कधी पाऊस पडत नाही, ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे, पर्यावरणाचा समतोल साधला पाहिजे, ते काम आपल्याला करायचंय. त्या पद्धतीनं आपण मित्रांनो पुढे जातोय. ही पण गोष्ट तुम्ही सगळ्यांनी या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि आम्हाला आमच्या विचाराच्या लोकांना तुम्ही निवडून दिलं, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, आम्ही टप्प्याटप्प्याने इथलं अंडरग्राऊंड ड्रेनेज करू. अंडरग्राऊंड ड्रेनेज केल्याशिवाय डासांचा <coughs> त्रास कमी होणार नाही, डासांचा प्रादुर्भाव कमी होणार नाही. स्वच्छता ठेवावी लागेल. त्याच्याकरता आपल्याला चांगल्या प्रकारे घंटा गाड्या घ्याव्या लागतील, त्याच्यातनं कचरा गोळा करावा लागेल, ओला कचरा सुका कचरा लोकांनाही सवय लावावी लागतील, त्याची विल्हेवाट आधुनिक पद्धतीनं करावी लागेल. त्याच्यामध्ये जे पाणी पुरवठ्याच्या योजना केल्या, सगळ्यात भ्रष्टाचार, सगळं बरबटलंय. ते जर चांगलं केलं असतं तर आज रोज माझ्या बीडकरांना प्यायला पाणी मिळालं असतं. आपलं बिंदुसरा धरण भरलंय, पण नीट पाणी मिळतंय का? ज्यांच्या अंगात पाणी नाही अशांच्या हातात तुम्ही बीडची सूत्र दिली, त्याच्यामुळं तुमचं वाटोळं झालं, त्याच्यामुळं तुम्हाला पाणी प्यायला मिळेना, क्रीडांगण मिळेना, उद्यानं होईना, काही होईना, अंडरग्राऊंड ड्रेनेज होईना, अंडरग्राऊंड केबल होईना. मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी आपल्याला दुरुस्त करायच्यात. आम्ही आमच्या भागात केल्यात, पिंपरी चिंचवडला केलंय आणि आता तुम्हाला सांगायला आलोय मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल आजही जगातलं सर्वोत्कृष्ट असं संविधान त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळं कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीर पर्यंत देश एकसंघ राहिलेला आहे. आज एकोपा आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला आम्ही मध्ये पाचशे कोटी रुपयाचा निधी दिला. गरजेचं होतं, कारण बाबासाहेबांनी लावलेलं ते रोपटं आहे. त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेतला. इंदू मिलमध्ये होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाला भरघोस निधी आम्ही देतोय. लवकर कसं काम होईल आणि जगातलं एक सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला साजेसं स्मारक हे आम्ही तिथं करतोय. बार्टीच्या माध्यमातून माझ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या करता मदत आम्ही करतोय.
आमच्या आदिवासी समाजाच्या बांधवांना आरटीच्या माध्यमातून करतोय, सर्वसाधारण समाजाच्या करता सारथीच्या माध्यमातून मदत करतोय, ओबीसीच्या माझ्या मुला मुलींना महाज्योतीच्या माध्यमातून मदत करतोय, माझ्या अल्पसंख्याक समाजाच्या मुला मुलींच्या करता कुठली संस्था नव्हती त्यांच्याकरता मार्टी संस्था काढली. मौलाना आझाद महामंडळाचं जे काही भाग भांडवल होतं ते वाढवलं. त्याच्यातल्या वेगवेगळ्या मुलांना, वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना परदेशात जायला चाळीस लाख रुपयाची शिष्यवृत्ती मिळती, माझ्या अल्पसंख्याक समाजाला मिळत नव्हती. त्यांना आता दरवर्षी दोनशे मुला मुलींना, हुशार मुला मुलींना, गरीबाच्या मुला मुलींना परदेशात पाठवण्याच्या करता प्रत्येकी चाळीस लाख रुपये शिष्यवृत्ती आम्ही देतोय. प्रत्येकी चाळीस लाख रुपये. हे केलं पाहिजे तर समाज पुढे येईल, तर मुलं मुली शिकतील. मुला मुलींच्या मध्ये कर्तृत्व आहे, परंतु त्यांना पाठबळ दिलं पाहिजे. मी आत्ताच गेल्या आठवड्यात पुण्याच्या पालकमंत्री म्हणून माझ्या जिल्ह्यातली गोरगरिबांची जिल्हा परिषदेच्या शाळेतली आणि नगरपालिकेच्या शाळेतल्या मुलांचं सिलेक्शन केलं आणि त्यांना नासाला पाठवलं, नासाला, परदेशात. तशा पद्धतीनं मला माझ्या बीड जिल्ह्यातली मुलं मुली पाठवायची. त्यांनी तिथं जाऊन बघितलं पाहिजे. त्यांच्या आई बापाची पाठवण्याची ऐपत नाही, कारण ते गरीब आहेत. अरे पण त्या मुलांचा काय दोष आहे? तो जर हुशार असेल तर त्याला पाठवलं पाहिजे. आम्ही डीपीडीसीच्या खर्चाने पाठवेन, काय घाबरू नका, मी आहे तुमच्या पाठीशी. आपण समाजाला चांगल्या पद्धतीनं सुधारू, पण त्याकरता तुमची मला साथ पाहिजे. नाहीतर तू लढ आणि मी कपडे सांभाळतो, जातात पळून तिच्या मायला, तसलं नाही चालणार. मी जीव तोडून सांगतोय, घसा ओरडा कोरडा करून सांगतोय. इथं ज्योतिताईंची, अनिलची, आमच्या सगळ्यांची साथ आम्हाला आहे. त्याच्यामध्ये आम्ही जसं स्वर्गीय विनायक माटेचे विचार चांगले असायचे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं एक मित्र निर्माण केले होते, I S officer, I P S officer, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे. परंतु काळाच्या नियतीच्या पुढे काही चालत नाही, ते आपल्याला सोडून गेले. परंतु त्यांचं अधुरा राहिलेलं स्वप्न आपण पूर्ण करूया ना, त्याकरता का काळजी करता? आपल्या इथं माझ्या ज्यांना कब्रस्तानमध्ये जायचं असतं त्याच्याकरता आपल्याला चांगल्या पद्धतीनं स्मशानभूमी हिंदूंच्या करता करावी लागेल. त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना ज्या गरजा आहेत वेगवेगळ्या घटकाला, दफनभूमी त्या समाजाच्या करता दफनभूमी चांगले करावं लागतील, तिथं सुविधा द्याव्या लागतील, दशक्रिया विधीची चांगली व्यवस्था करावी लागेल. हे करता येतं, इच्छाशक्ती पाहिजे, राजकीय इच्छाशक्ती. माझी सगळ्या उमेदवारांना आणि उमेदवारांच्या पाठीराख्यांना विनंती आहे, अजिबात गहाळ पडू नका. खोटा नाटा प्रचार कोणी करत असेल तर त्या ठिकाणी निकसून सांगा, आम्ही स्वच्छ चारित्र्याचे आहे. आमचा मराठवाडा साधू संतांचा मराठवाडा आहे. आम्ही सगळे निर्व्यसनी आहोत, व्यसनाधीन नाही. हा, टाळ्या वाजू नका, कोण आहे तुम्हाला माहिती आहे. कुणाच्या हातात सूत्र द्यायचे, चांगल्या लोकांच्या हातात दिली तर समाज चांगला बनेल. रामकृष्ण हरे. जर चुकीच्या लोकांच्या हातात दिली तर समाज बिघडेल, व्यसन लागतील, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं बीडकरांनो, तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य तुमच्या हातात आहे. तुम्ही दोन तारखेला कुणाचं बटन दाबणार आहे ह्याचा शांतपणे विचार करा. आणि आता पंचवीस एक वर्ष, पंचवीस वर्ष त्यांना दिले ना, पस्तीस वर्ष लय झाली, पस्तीस वर्ष दिली. एकदा मलाच पाच वर्ष देऊन दाखवा. मला पाच वर्ष, त्यांच्या पस्तीस वर्षात जे काही होऊ शकलं नाही चांगली कामं, तो हा अजित पवार पाच वर्षात तुम्हाला करून दाखवेल. पण तुमची साथ पाहिजे आणि मी सांगेल तसं वागलं पाहिजे. मी चांगलंच वागायला सांगेल, चुकीचं सांगणार नाही, काळजी करू नका. या पद्धतीनं बाबांनो आपण सगळेजण पुढे जाऊ. ह्या निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या काही काही लोकांनी काही पण मागण्या केल्या, अशा कसल्याही मागण्या रास्त मागण्या असतील, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. योग्य सांगाल आम्ही त्याच्याकरता जीवाचं रान करू, संपूर्ण ताकद तुमच्या पाठीशी उभी करू. पण चुकीचं सांगितलं तर आम्ही ऐकणार नाही. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा जोपासण्याचं काम करतोय, अतिशय सक्षमपणे करतोय. अनेक अर्थसंकल्पात राज्यातील वेगवेगळ्या नगरपालिकांना आपण निधी देत असतो. मी त्याच्यामध्ये तुम्हालाही विकासाच्या करता मदत करण्याचं काम त्या बाबतीमध्ये करीन. बीड शहरातले काही प्रमुख रस्ते ज्याच्यातनं कॉन्क्रिटीकरणाची गरज असेल, सुशोभीकरण करण्याची गरज असेल, ते काम आपण त्या बाबतीमध्ये करू. बीड शहरालगत पाचशे एकर जागेवर एम I D C आहे, त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी करण्याची गरज आहे, तिथं काही सुविधा देण्याची गरज आहे. इथल्या नागरिकांना शुद्ध आणि नियमित पाणी पुरवठा हे आपल्याला देण्याची गरज आहे. महावितरणची थकबाकीचा प्रश्न आहे, भली मोठी थकबाकी करून ठेवली. जुन्यांनी काही झोपा काढल्या का? थकबाकी कशी झाली?
वेळच्या वेळेला पैसे का भरले नाही? मोमीनपुरा, गांधीनगर यासारखे भाग आजवर अविकसित राहिलेले आहेत. तेथील स्थानिक सुविधांच्या कडे जाणीवपूर्वक लक्ष उद्याच्या काळामध्ये तुम्ही माझे हे त्रेपन्न उमेदवार निवडून दिले तर आम्ही त्या ठिकाणी देऊ, त्याबद्दल आपण काळजी करू नका. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जे काही पाणी तिथं साठतं त्याचं सुशोभीकरण करू, त्याच्यामध्ये ज्या सुधारणा करायच्या त्या करू. या शहराला ऐतिहासिक वारसा जपणार जे काही श्री क्षेत्र कंकलेश्वराचं मंदिर आहे, शहनशाहवाली दर्गा आहे, खंडेश्वरी माता आहे, ह्या इतर वारसा स्थळांना विकासाच्या करता आपण त्या ठिकाणी मदत करू. बीड शहराच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा तयार करून हे बीड शहर स्मार्ट कसं करता येईल याबद्दलचा आपण सगळे मिळून प्रयत्न करू. मित्रांनो, मला काहींनी सांगितलं, दादा म्हणले काही लोक इथली लय भारी आहेत. म्हणलं का रे? म्हणले बीड शहराच्या परिसरामध्ये काही जमिनीवर जाणीवपूर्वक आरक्षण टाकतात. आरक्षण टाकलं की ते आरक्षणवाल्याला वाटतं की आता जमीन आपल्याला कुणाला तरी द्यावी लागेल. घेणारे हेच, आरक्षण टाकणारे हेच आणि त्या बिचाऱ्याला मातीत घालणारे हेच. तसं आम्ही करणार नाही, मी तसं करू देणार नाही. त्याबद्दल ज्या काही सुविधा, नागरी सुविधा लागतात त्याबद्दल ज्याची मोठ्या जमिनी असतील, मोठा जो भांडवलदार असेल त्यांच्यावर आम्ही आरक्षण टाकू. गोरगरिबांच्यावर मी आरक्षण टाकू देणार नाही. ज्याचा पाच हजार गुंठे, पाच हजार फूट, अर्धा गुंठा, एक गुंठा, दोन गुंठे, अरे तो गरीब आहे, त्याच्यावर कशाला आरक्षण टाकता? ज्याच्याकडे मुबलक आहे त्याच्यावर टाका ना.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.